अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की जी कर्ज काढतात. कधी आपण कर्ज आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी काढतो, कधी कर्ज आपण आपल्या मुलांच्या विवाहासाठी काढतो. बऱ्याच वेळा घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी असतो, त्याचं एखादं ऑपरेशन असेल किंवा एखादा मोठा खर्च असेल तर त्यासाठीही आपण कर्ज घेतो. कधीतरी आपल्याला वाटतं स्वतःचं एक घर असावं, एखादा फ्लॅट घ्यावा, एखादा प्लॉट घ्यावा, त्यासाठीही बऱ्याच वेळा आपण कर्ज काढतो. एखादी गाडी घ्यायची असेल तर तीही आपण लोनने घेतो. बघा, कर्ज घेताना, कर्ज काढताना आपल्याला खूप सोपं वाटतं. एका वर्षात, 2 वर्षात हे कर्ज मी सहज फेडेन असं आपल्याला वाटून जातं. पण जेव्हा तेच कर्ज फेडण्याची किंवा फिटण्याची वेळ येते तेव्हा मात्र एक एक हप्ता आपल्याला नकोसा वाटतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, कर्ज फिटण्यासाठी, कर्ज संपवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय केलात आणि त्याच्यासोबत छोटीशीही सेवा केली तर तुमच्या आयुष्यात कितीही मोठं कर्ज असेल तर ते फिटेल. तुमची इच्छा असेल कर्ज फेडण्याची तरच ते फिटेल, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही झोपलायत, दिवसभर घरात बसून आहात आणि कर्ज फेडायचंय, काहीच होणार नाही. जेव्हा तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, मात्र नशीब साथ देत नसते. त्यासोबत जेव्हा तुम्ही उपाय आणि सेवा करता तेव्हा तुमच्या कष्टाला, मेहनतीला उपायांची साथ मिळते. उपायांच्या साथीने तुमचं नशीब बदलत जाते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जी हवी आहे ती प्रत्येक गोष्ट मिळत जाते. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा फक्त कर्जमुक्तीसाठी, कर्ज फिटण्यासाठी आहे. हा उपाय केल्यानंतर दररोज तुमच्या घरात कुठून का कुठून का होईना पण पैसा यायला लागेल. तुमचं जे काही कर्ज असेल, त्याचा जो काही हप्ता असेल तो हप्ता फिटण्या इतका तरी तुमच्याकडे पैसा जो आहे तो आवर्जून यायला लागेल. बघा, आता हा उपाय जो आहे तो कुठल्याही शनिवारी सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. हा उपाय मिठाचा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मीठ हे सकारात्मकता आणण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, अवलक्ष्मीला नष्ट करण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मीठ हे अत्यंत प्रभावी आहे. मीठ हे कर्जमुक्तीसाठी शास्त्रात सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, तिघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करा. अगोदर मी तुम्हाला छोटे 2 उपाय सांगते. कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्हाला एक मुठभर मीठ काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे. शनिवारी रात्रभर हे मीठ तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण किंवा उत्तर दिशेला ठेवायचं आहे.
रात्रभर दक्षिण किंवा उत्तर दिशेला ठेवलेलं मीठ दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी सगळ्यांच्या अगोदर लवकर उठून म्हणजे एक सूर्यास्ताच्या अगोदर उठून तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन हे जे मीठ आहे हे घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि जिथे कुठे मोकळी जागा असेल, कचरा कुंडी वगैरे असेल अशा ठिकाणी कापडासकट ते मीठ फेकून द्यायचं आहे. जर शनिवारच्या दिवशी तुम्ही अभिमंत्रित केलेलं मीठ रविवारच्या दिवशी फेकून दिलं तर त्यासोबत तुमच्या घरात असणारी बाधा पण जाईल, अवलक्ष्मी पण जाईल, दरिद्रता, गरिबी सगळं काही घराच्या बाहेर चाललं जाईल. आता हा उपाय फक्त एक शनिवार नाही तर तुम्हाला कमीत कमी 4 शनिवार म्हणजे एक महिना तरी पूर्ण करायचा आहे. याने सगळ्या ज्या काही वाईट शक्ती बाधा आहेत त्या दूर होतील आणि लक्ष्मीच्या ज्या वाटा आहेत ना त्या खुल्या होतील. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक मुठभर मीठ घ्यायचं आहे, त्याच्यासोबत पिंपळाची 5 पानं घ्यायची. शनिवारच्या दिवशी मुठभर मीठ, पिंपळाची 5 पानं, दोनही गोष्टी घेऊन कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पिंपळाचं झाड असेल त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर 5ही पानं पिंपळाच्या झाडासमोर ठेवायची आहेत. 5ही पानांवरती मुठभर घेतलेलं मीठ थोडं थोडं ठेवायचं आहे आणि 5ही पानांवरती 5 दिवे लावायचे आहेत. मातीचे, कणकेचे कुठलेही लावू शकता, फक्त 5 दिवे लावायचे आहेत. प्रत्येक दिव्यात मोहरीचं तेल घालायचं आहे आणि प्रत्येक दिव्यामधील तेलात जे मोहरीचं तेल घातलेलं आहे त्या तेलामध्ये तुम्हाला 5 लवंगा घालायच्या आहेत. फक्त 5 लवंगा घालत असताना प्रत्येक वेळी एक वेळी लवंग आपल्या हातामध्ये घेतली की त्याच्यानंतर तुम्हाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि धुमावती मंत्र म्हणायचा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात धुमावती मंत्र आहे, यूट्यूबला कुठेही तुम्हाला मिळेल. एक 2 ते 3 मिनिटात धुमावती मंत्र सहज म्हणून होतो. धुमावती मंत्र म्हणायचा आणि ही लवंग त्या तेलात अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, अभिमंत्रित करायची, पुन्हा तेलात अर्पण करायची. अशा घेतलेल्या 5च्या 5ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या तेलामध्ये अर्पण करायच्या आहेत. 5ही दिवे जे आहेत ते तुम्हाला तिथे पेटतेच ठेवायचे आहेत आणि घरी यायचं आहे. हा उपायसुद्धा तुम्हाला कमीत कमी 11 किंवा 16 शनिवार करायचा आहे. 11 किंवा 16 या उपायाने करोडोंचं कर्ज असेल ना तेही तुमचं झटक्यात नील व्हायला सुरुवात होईल. आता तिसरा अत्यंत महत्त्वाचा उपाय. या उपायासाठी शनिवारी दिवसभरात कधीही तुम्हाला एक काचेची बरणी किंवा एखादी काचेची बाटली आपल्या घरी आणायची. काचेचा ग्लास असेल तरीही चालेल. देवघरात, आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो जे काही असेल त्याच्यासमोर एक पाट चौरंग काहीतरी ठेवा, नसेल तर खाली एखादं कापड वगैरे ठेवा, त्याच्यावरती हा काचेचा ग्लास, बाटली जे काही घेतलेलं आहे ते ठेवा आणि त्या काचेच्या भांड्यात, काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. पूर्ण ती बॉटल किंवा पूर्ण तो ग्लास भरेल, पूर्ण तो ग्लास किंवा बॉटल भरेल इतकं गच्च तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 3 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, हिरव्या इलायच्या ज्याला म्हणतो, ह्या 3 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. पहिली वेलची आपल्या उजव्या हातात घ्यायची, उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही कर्जाची समस्या असेल ती त्या वेलचीमध्ये सांगायची आहे आणि आपली समस्या जी काही असेल ती सांगून तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता ही जी वेलची आहे ती तुम्हाला त्या मिठावर ठेवून द्यायची आहे. पुन्हा दुसरी वेलची घ्यायची, अभिमंत्रित करायची, एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा, पुन्हा ही हिरवी वेलची तिथे ठेवून द्यायची. अशा आपण घेतलेल्या तीनच्या तीनही हिरव्या वेलच्या अभिमंत्रित करायच्या आणि तीनही हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या तुम्हाला त्या मिठावरती ठेवून द्यायच्या आहेत. त्याच्यावरती एक सफेद पांढऱ्या रंगाचं फूल ठेवायचं आहे. आता हे दोनही ठेवून झाले, म्हणजे वेलची आणि फूल दोनही गोष्टी ठेवून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला 3 उदबत्त्या घ्यायच्या आहेत. 3 उदबत्त्या पेटवायच्या आणि तीनही उदबत्त्या ज्या आहेत त्या मिठा म्हणजे त्या मिठाला, त्या मिठाच्या बरणीला किंवा ग्लासला ओवाळायच्या आणि देवघरात तिथेच त्या लावून द्यायच्या. आता लाल रंगाचं कापड घ्यायचं, छोटंसं, सुरुवातीला छोटंसं एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. त्या कापडामध्ये या ज्या 3 हिरव्या वेलच्या होत्या त्यातील एक वेलची काढायची आणि ती त्या कापडावर ठेवायची आणि त्या बरणीत किंवा त्या ग्लासमध्ये घातलेलं जे मीठ आहे तेही थोडंसं काढायचं आणि ते देखील त्या कापडावर ठेवायचं. आता कापडावर ठेवलेली एक हिरवी वेलची आणि थोडंसं मीठ याची पुडी करायची आणि ही पुडी आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या पॉकेटमध्ये, नवऱ्याच्या खिशामध्ये जिथे पैशांची आवक जावक होतीये तर त्या गल्ल्यामध्ये जिथे कुठे तुम्हाला ठेवायची आहे पैशांच्या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवून द्यायची. आणि त्या ज्या 2 हिरव्या वेलच्या आणि मिठाची जी बरणी असेल ती त्याच्यावरती एक लाल रंगाचं कापड ठेवायचं मोठं, त्या कापडाने वरती पूर्ण ते बांधून घ्यायचं आणि तयार केलेली ही जी मिठाची बरणी आहे ही तुमच्या कपाटात, तिजोरीमध्ये किंवा देवघराच्याच बाजूला घरातील ईशान्य किंवा उत्तर दिशेला ही बरणी ठेवायची. आता ही किती दिवस ठेवायची तर कमीत कमी तुम्हाला एक 3 ते 6 महिने तरी ती ठेवून द्यायची. तशीच ठेवायची, हात लावायचा नाही, काहीच नाही. 3 ते 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचं बरंचसं कर्ज तुम्हाला नील होताना दिसेल. कुठून का कुठून का होईना पण तुमच्याकडे पैशांच्या वाटा ज्या आहेत त्या वाट्या मोकळ्या होत जातील, पैसा येत जाईल, कर्ज फिटत जाईल. कितीही करोडांचं लाखोंचं कर्ज असेल ना तर त्यातही तुम्हाला मार्ग सापडत जाईल. अत्यंत साधे सोपे पण कर्जमुक्तीचे खास उपाय आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.